महाराष्ट्रातील लोकसभा विधानसभा निवडणुका काही महिन्यांपूर्वी पार पडल्या या निवडणुकीनंतर आता महापालिकेची निवडणूक कधी होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे सध्या राज्यातील सर्वच पक्षांकडून महापालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू करण्यात आली आहे त्यातच आता ठाकरे गटाकडून कर आगामी महापालिकांच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा करण्यात आली आहे मुंबईपासून नागपूरपर्यंतच्या महापालिका आम्ही स्वबळावर लढू अशी घोषणा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे नाही संकेत नाही आहे महाराष्ट्रातलं ला राजकीय वातावरण हे गढूळ असू नये ही आमची पहिल्यापासून भूमिका आहे सत्तेवरती कोण येतं आणि कोण राहतं यापेक्षा हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचं चा वातावरण चांगलं राहिलं पाहिजे हे विचार करणारे आम्ही लोक आहोत कारण आम्ही बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेले माणसं आहोत आम्ही कधी व्यक्तिगत शत्रुत्व ठेवलं नाही पण हे राजकारण अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षानं सुरू केलं दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाकडनं आम्हाला एक चांगली अपेक्षा होती पण त्यांना अशा लोकांनी घेरलं त्या काळामध्ये आणि त्यांनी फडणवीस यांची प्रतिमा पूर्णपणे मलिन करून टाकली शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख त्यांच्या भाषणात केला नसला तरी भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना हे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात जर स्पष्ट लिहिलं असेल आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये आपण अर्थमंत्र असेल अर्थमंत्री असाल तर तुम्ही काय बोलताय आणि बोलला नाही तुमच्या भाषणात द्यायला काही अर्थ राहत नाही जाहीरनाम्यातलं प्रत्येक वचन तुम्हाला पूर्ण करावं लागेल शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागेल लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावे लागतील बघा ते काय बोलतात त्यांच्याकडे फार लक्ष द्यायची गरज हरियाणामध्ये आम्ही होतो हरियाणामध्ये आम्ही होतो का हरियाणामध्ये काँग्रेस पक्षाबरोबर समोर कोणीच नव्हतं ते एकटेच होते मग हरियाणामध्ये का हरलात अशा अनेक राज्यामध्ये जम्मू काश्मीरला का हरलात महाराष्ट्रात काही लोक कोट शिवून तयार होते मुख्यमंत्रीपदाचा आम्ही नव्हतो त्याच्यामध्ये शिवसेना हा महाराष्ट्रातला एक प्रमुख पक्ष आहे प्रादेशिक पक्ष आहे काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे बरं पश्चिम बंगालला काय शिवसेना का? होती का होती का शिवसेना मग अख्ख्या देशभरात तुमचा पराभव का होतो आहे तिथं सर्वत्र आम्ही आहोत का तिथं सर्वत्र संजय राऊत आहे हो विजय वडेट्टीवार स्वतः त्या बैठकांना हजर असायचे होते ना स्वतः आघाडीमध्ये समन्वयाची आणि तडजोडीची भूमिका स्वीकारावी लागते आणि आघाडीमध्ये जे ही भूमिका स्वीकारत नाहीत त्यांना आघाडीमध्ये राहण्याचा अधिकार नसतो मुंबईसह मुंबईसह या नागपूरपर्यंत मी सांगेन आम्ही स्वबळावर लढू काय होईल ते होईल एकदा आम्हाला आजमावायचंच आहे नागपूरलासुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत माननीय उद्धवजीने आम्हाला तसे संकेत दिलं आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली शिवसेना प्रमुख आणि असं आमचं ठरत आहे की मुंबई असेल ठाणे असेल पुणे असेल नागपूर असेल कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाला पक्षाच्या वाढीला बसतो महानगरपालिका जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावं